नुकतंच 12वीचा निकाल लागलेला आहे. शैक्षणिक जीवनात 12वीचा निकाल हा फार महत्त्वाचा ठरत असतो. 12वीच्या निकालाच्या आधारे पुढील शैक्षणिक वाटचाल ठरत असते आणि याच 12वीच्या निकालाबाबत सांगायचं झाल्यास उमरेड शहरात मागील 14 वर्षापासून 12वीच्या परीक्षेत पहिले 10 टॉपर देणारी इन्स्टिट्यूट म्हणजेच टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्स. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्कृष्ट निकाल देण्याची परंपरा या अकॅडमीने कायम ठेवत उमरेड शहरातून 12वीच्या परीक्षेत प्रथम येण्याचा मान इंद्रजित रमेश डुंबरे याने 91.83% घेत पटकाविला. विज्ञान विभागातून उमरेड शहरातून दुसरा येणारा कृष्णा लांबट 91%, उमरेड शहरातून तिसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या दिव्या गोखले आणि खुशाली सिंग 90.50%, उमरेड शहरातून चौथ्या क्रमांकावर येणारी रोशनी राजपूत 88%, उमरेड शहरातून पाचव्या क्रमांकावर येणारी सोनिया सोनटक्के 97.50%, उमरेड शहरातून सहाव्या क्रमांकावर येणारा सोमय राठोड 86%, उमरेड शहरातून सातव्या क्रमांकावर येणारी इशिका वडपल्लीवार 85.33%, उमरेड शहरातून आठव्या क्रमांकावर येणारा रोहित कावडे 84.83%, उमरेड शहरातून नववी येणारी मुस्कान धनविजय 84%. टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्स इन्स्टिट्यूटची खास आकर्षण सांगायचं झाल्यास दरवर्षी भरघोस निकाल देणारी अकॅडमी. प्रत्येक मुलांकडे व्यक्तिगत लक्ष, भरपूर सराव करून घेतला जातो. मुलांच्या अभ्यासाबाबत पालकांना वारंवार सूचना दिल्या जातात. पालकांचा अकॅडमीबद्दल असणारा विश्वास याच्याच आधारे ही अकॅडमी उमरेड शहरात 14 वर्षापासून 12वीच्या परीक्षेत पहिले 10 टॉपर देणारी इन्स्टिट्यूट ठरली आहे. या अकॅडमीमध्ये इयत्ता 8वी ते 10वी पर्यंत स्टेट बोर्ड, CBSE आणि 11वी, 12वी तसेच JEE, NEET, MHT, CETचे क्लासेस घेतले जातात. 12वीचा निकाल लागल्यानंतर उमरेड शहरात सध्या याच अकॅडमीची चर्चा जोरात सुरू आहे. महादर्पण न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.